लोकांना वाटलं माझी आई मला सांगते सहन कर म्हणजे अत्याचार सहन कर, असं नाही. अनेक वेळा आपल्या डोळ्यासमोर जे सत्य असतं त्याला न्याय मिळत नाही आणि जे असत्य असतं त्याला न्याय मिळतो. आणि you are helpless sometimes in life. मग ती यंत्रणा असेल, सिस्टम असेल, काही म्हणे, त्या सिस्टमला शेवटी आपण नाही ना, त्या काळामध्ये you have to show patience and bide your time. माझी आई मला त्या कॉन्टेक्स्टमध्ये सांगत होती की दरवेळी सगळ्या गोष्टी, म्हणजे आता आता हगवणेंचं उदाहरण बघा, हगवणे कुटुंबाच्या मध्ये it is म्हणजे ते अस्वस्थ करणारे, राग येतो की अरे ज्या हगवणे कुटुंबाला मी जन्मापासून ओळखते अशा कुटुंब एका मुलीवर अन्याय असा करूच कसा शकता? मी दहा वेळा त्यांच्या घरी जाऊन आले, माझ्या लक्षात का नाही आलं? मी एक त्या घरातली मोठी बहीण म्हणून did I fail myself अशी भावना मला येते की मी त्या घरात जात होते, त्या घरातल्या सुना लेकींना मी ओळखत होते, मग का नाही माझ्या लक्षात आलं की या सुनेला मारतायत ते? आणि ज्या दिवशी पहिल्यांदा मारलं त्या दिवशी तो दिवस आणि आजचा दिवस मी हगवणेंच्या घरी जात. पण मला असं वाटतं की अरे आपण इंटरव्हेन्शन केलं असतं तर, किंवा मग त्या मुलीची का नाही हिंमत झाली बोलायची, मग ह्या हिंमत वाढवण्यासाठी काय आपण केलं पाहिजे? ह्या अस्वस्थ करणाऱ्या ज्या गोष्टी असतात ना, म्हणजे ती आई तर गेली हो, तीन महिन्याचं ते लेकरू आहे, ती आयुष्यात त्याला त्याची आई आठवणार नाही. त्या व्हिडिओमध्ये लग्नाच्या दिसेल आणि लग्नातल्या व्हिडिओमधला जो माणूस आहे तोच त्याच्या आईचा हत्यारा आहे. किती दुर्दैव आहे मला सांगा.
ताई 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 या निवडणुकीमध्ये या
ताई, अजित पवारांना या सगळ्या निवडणुकीत पॅनल
एक मिनिट,
निवडणुकीमध्ये
अजित पवार अजित
सगळ्यांना देते, सगळ्यांना देते,
या निवडणूक
पवारांना अजित पवारांना या सगळ्या निवडणुकीत उतरावं लागतंय निळकंठ पॅनल निळकंठ पॅनल घेऊन.
अरे वन ॲट अ टाइम.
खरं तर राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत अजित पवार आणि सहकार क्षेत्रा सहकार क्षेत्रातल्या कारखान्यात ते स्वतः निवडणुकीसाठी उतरतात. तुमचा एक वेगळं पॅनल आहे. अजित पवारांकडनं काही ऑफर वगैरे आलेली होती का या सगळ्या कारखान्यांमध्ये पॅनलमध्ये एकत्रीकरण?
ही लोकशाही आहे, कुणाला ग्रामपंचायत लढायची आहे, कुणाला कारखाना लढायचा आहे, त्यांचा वैयक्तिक अंतर्गत प्रश्न आहे. लोकशाही आहे, संविधानाने देश चालतो. त्याच्यामुळे आता तुम्हाला वाटलं मला लढायचं आहे लोकसभा, का नाही? ही लोकशाही आहे, त्याच्यामुळे प्रत्येकानं जिथे पाहिजे त्यांनी लढावं या मताची मी आहे.
ताई ताई.
माध्यमांपर्यंत एक बातमी येत होती की सहा जे आहेत ते उमेदवारी देण्यासंदर्भात त्यावेळेस सर्वपक्षीय पॅनलचा विचार होत होता, त्यावेळेस आपल्यासाठी.
चर्चा विचार होता.
नाही नाही, चल हे बघा, एका सशक्त लोकशाहीमध्ये चर्चा झाली पाहिजे. माझी तर नेहमीच, माझा मोबाईल चोवीस तास चालू असतो and I am very accessible to the world, कारण का मी I mean public life, त्याच्यात काही कौतुक नाही. मी पब्लिक लाईफमध्ये कुठल्याही प्रेसवाल्याला भारतात विचारा, त्याचा जर मेसेज आला मला कॉमेंट द्यायची नसले तरी मी म्हणते सॉरी टाईड अप, कारण का I am in public service boss, I am a public servant. एका लोकशाहीमध्ये elected member has to be available for you. दरवेळेस कॉमेंट करणं, आणि मी सगळ्यातली तज्ज्ञ नाही, त्याच्यामुळे सगळ्याच गोष्टी मला समजतात असा माझा भ्रम नाही स्वतःबद्दल. जे काय थोडीशी बुद्धिमत्ता आहे त्याच्यात जेवढं जमतं तेवढ्यावर मी बोलते.